मी ॲडव्होकेट सीमा देशमुख. मला hyper B P, sugar, joint pain, weight gain हे सगळं काही होतं. मी खूप फाईव्ह इयर्स प्रयत्न केले वेट लॉससाठी, पण बिलकुल माझा कशानेही वेट लॉस झाला नाही. लाखो रुपये खर्च केले, वेट लॉसही झाला नाही, पण वेट गेन मात्र झालं तेव्हा, जेव्हा मी बाकीचे प्रॉडक्ट घेतले तेव्हा. पण चार महिन्यापूर्वी वैशाली मॅडम माझ्याकडं आल्या आणि म्हणजे मॅडम ज्यूस घ्या तुम्ही. मी म्हटलं माझा काही विश्वास नाही आहे, मी काही घेणार नाही, कारण असं काही म्हणजे कंपनीचं काही नाव नवीनच आहे, असं हाय मल्टीनॅशनल कंपनीच्या प्रॉडक्टने फरक पडला नाही आणि यांनी कसं काय पडणार. त्याच्यामुळे मी तर ती म्हणे घ्या तर खरं, पैसे पण देऊ नका तुम्ही, पण प्रॉडक्ट घ्या तुम्ही. म्हटलं ठीक आहे घेते. मी प्रॉडक्ट घ्यायला चालू केलं, सकाळी घेत होते आधी, परत युसुफ सरांनी फॉलोअप घेऊन सांगितलं की नाही नाही मॅडम तुम्ही दोन वेळेस घ्या आणि भरपूर कोमट पाण्यामध्ये घेत जा. ठीक आहे म्हटलं. आणि मला एवढी भूक लागायची की मी बिलकुल कंट्रोल करू शकत नव्हते, मला त्याच्यामुळेच माझं वेट गेन होत होतं. कारण जनरली वेट ज्याचं हाय आहे त्याचं बी ए बाय पॉवर जास्तच असते, त्यामुळे खूप भूक लागते. ते घेतल्यानंतर मला बिलकुल भूक लागत नव्हती, म्हणजे असं वाटलं की मी असं म्हणजे सगळं जेवण जेवले, एकदा एकदाही जेवण वाटत नाही मला ते ज्यूस घेतल्यानंतर. आणि असं वाटलं की हे खरं खरंच अमृत आहे, जसं नाव आहे त्याप्रमाणेच ते अमृत आहे. मला आता कसलाही त्रास नाही आहे, ना जॉईंट पेन होतात माझे. मी मी थर्ड फ्लोअरला राहते, रोज जायचं यायचं म्हणजे असं वाटायचं नको जायला यायला, पण आता मी पळू पण शकते. आत्ता मी ऐंशी उड्या मारल्यात अक्षरशः, म्हणजे मलाच कमाल वाटलं की मीच आहे का ती, म्हणजे एवढा मला फरक पडला त्यांनी. आणि मी तर मीच घेते, माझी सिस्टर पण आहे पुण्यात, तिथे निगडीला राहते, तिला पण घेते. माझे सासरे आहेत एट्टी सेवन इयर्सचे, त्यांना स्किनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्यांना पण दिलं मी. आम्ही सगळ्या घरामध्ये मी, माझे मिस्टर, माझे सासरे, मी, माझी आई, तिला पण हायपर शुगर आहे, फोर ट्वेंटीच शुगर आहे तिची, तिला पण दिलं, तिची पण पूर्ण शुगर कंट्रोलमध्ये आले. माझी शुगरची गोळी पण बंद झाली आहे. आणि मला खूप प्रॉब्लेम होते खरं तर, म्हणजे हा हे इतके प्रॉब्लेम मी औषधं घेऊन घेऊन कंटाळे होते किंवा आता म्हटलं जाऊ द्या काहीच नाही करायचं, खूप झोपायचे नऊ वाजेपर्यंत, काहीच करायचं नाही. ॲज अ ॲडव्होकेट असून सुद्धा निवांत झोपा, उठून जायचं कोर्टामध्ये, असं करायचं, बिलकुल काही काम करायचं नाही. तेव्हा मी अशी मी वैशाली मॅडमची, जाधव सरांची, जमील सरांची खूप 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 आभारी आहे की मला तुम्ही प्रॉडक्ट घेण्यासाठी फोर्स केला. सरांनी पण मी मग काय केलं की हिला हिनं सांगितलं ठीक आहे, औषध पण घ्यायला चालू केलं, पण तरी पण मनामध्ये थोडंसं क्युरीज होतीच की नाही पण पण काय झालं तर स्टेरॉइड असेल तर याच्यामध्ये, कारण जेव्हा इन्स्टंट एखाद्या गोष्टीचा फरक पडतो स्टेरॉइड असूही शकतं त्याच्यामध्ये.
कारण ॲलोपॅथीमध्ये जे असते ना, स्टेरॉइड आहे म्हणून इमिजिएटली इफेक्ट होत होते. तेव्हा मी सरांना फोन लावला, म्हटलं लावूया सरला फोन. एम म्हणजे आहेत एम डी सर ते, खरं तर मी त्यांना एक ॲज ए क्लायंट म्हणून फोन नाही लावायला पाहिजे, पण मी तरीही लावला, म्हटलं मी लावते फोन. पण सरांनी असं नाही की एक क्लायंट आपल्याला फोन लावतोय आणि आपण कसं काय एवढं डायरेक्ट क्लायंटशी बोलायचं, कारण तेव्हा काही मी मेंबर नव्हते रियांशी. मग सरांनी मला सांगितलं, मॅडम तुम्ही चॅलेंज म्हटले, तुम्ही कुठेही चेक करा, काही त्याच्यामध्ये फॉल्ट आला तर मी, त्यांनी प्राईस ठेवले की अशा काही जर प्रॉब्लेम झाला तर तुम्हाला कॅश प्राईज. मग ठीक आहे, मी एवढं जो जो व्यक्ती बोलतो का तो असाच बोलत नाही, त्याला काहीतरी प्रूफ आहे. त्यामुळे मी सरांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि मी चालू केलं. मी घेते, मी सगळ्या हायर क्वालिफाईड ऑफिसर्सना दिलेलं आहे मी ते, म्हणजे इव्हन पुण्याच्या आयुक्तांना सुद्धा दिलेलं आहे मी त्या प्रॉडक्ट. आता उद्या मी त्यांच्याकडेच जाणार आहे, आयुक्त आहेत मनपा आयुक्त इथे. म्हणजे मार्केटिंग जास्त कंपनीचं नवीन आहे कंपनी, पण मला असं नाही वाटत की मी नवीन कंपनी जॉईन केली आणि काही फ्रॉड आहे किंवा काही टेन्शन मला होईल. बिनधास्त एकदम प्रॉडक्टच असं आहे की मी कुणालाही कधीही देऊ शकते. मी डॉक्टर नाही आहे, पण लोक मला म्हणते मॅडम तुम्ही वकील पण डॉक्टर पण झाला काय, तुम्ही औषध मला देताय. सर thank you पुन्हा एकदा. माझं वेट सेवन के जी.